विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
हॉकर्स बांधवांनी गुन्हा दाखल केला आपल्यावरती. त्यांचं म्हणणं असं आहे की हॉकर्स हे कॅन्सर आहे, असा आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे, हे कितपत योग्य होतं?
खरं तर काल जे माझ्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये साधी तक्रार दाखल झाली ती ॲक्च्युअली माझ्या एका व्हिडिओमध्ये व्हिडिओमुळे झाली. त्या व्हिडिओमुळे व्हिडिओमध्ये मी आमच्या हॉकर्स बांधवांना जे गैरसमज झाला की निक्की बत्रा यांनी त्या व्हिडिओ तयार करून हॉकर्स बांधवांना कॅन्सर बोललेला आहे, तर मी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की मी हॉकर्स बांधवांना कॅन्सर बोललेलो नाही. त्यांची जे ते जे आमच्या शबीलदास मार्केटसमोर पोट भरत होते, त्यांची गाड्या लागेल होते, तरी त्याच्यामुळे जे ट्रॅफिक होत होतं मी त्या गोष्टीला कॅन्सर बोललो आहे. मी सर्वप्रथम माझ्या हॉकर्स बांधवांना एक विनंती करू इच्छितो की तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आम्ही तुमच्या नेहमी जसे सोबत होते आता पण तुमच्या सोबतच आहे. त्यांचे जे अध्यक्ष आहे राजूभाऊ सपकाळे ते माझ्या नेहमी संपर्कात आहे. आम्ही त्यांना जे शब्द दिलेला होता की आम्ही तुम्हाला तुमच्या पुनर्वसन करू, तर त्याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही दिवस अगोदरच तुम्ही बघा की अतिक्रमण निघालेलं आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना शिफ्ट करणार आहे. आणि आम्ही जे हॉकर्स बांधवांना जे शब्द दिला होता त्याच्यावर आता बी आम्ही ठाम असून आणि जेव्हापर्यंत हॉकर्स बांधवांना त्यांची हक्काची जागा मिळणार नाही तेव्हापर्यंत मी स्वस्थ बसणार नाही.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या भावना दुखलेल्या आहेत आणि ते आम्हालाच बोललेले आहेत.
खरं तर तो माझा व्हिडिओ सिंधी भाषेमध्ये होता, त्यांना सिंधी भाषा कितपत येते हे मला माहीत नाही, पण जर त्यांच्या जर हॉकर्स बांधवांच्या भावना दुखावल्या असतील माझ्या त्या व्हिडिओमध्ये, माझ्या माझ्या त्या एका वक्तव्यामुळे, तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. तसेच मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही हॉकर्स बांधवांना येत्या आठ ते दहा दिवसात जैन मंदिराच्या पाशी आम्ही त्यांना जागा जागा देणार आहे आणि भुगवटा पावती सुद्धा लाव लावून देणार आहे. आणि तुम्हाला मी अजून एक सांगू इच्छितो की माझी हॉकर्स बांधवांना नम्र विनंती आहे की आता निवडणूक निवडणुका लागणार आहे, त्यामुळे काही बेडूक बाहेर आलेले ते त्यांची दिशाभूल करायचा प्रयत्न करताय आणि ते काही लोक तर दिशाभूल करताय. मी हॉकर्स बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही दिशाभूल आपली करून घेऊ नका, कारण आपल्याला जो टार्गेट आहे, आपला जो ध्येय आहे ते आपल्याला पूर्ण करायचं करायचं आहे. जास्तीत जास्त एक दोन दिवस इकडे तिकडे आठच्या दहा दिवसात आम्ही त्यांना जागा पण देणार आहे, भुगवटा पावती पण बनवून देणार आहे आणि त्यांनी मग तिथे स्वतःच्या पोट पाण्याचा विषय बघितला पाहिजे.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.